नळदुर्ग येथे कंदूरमल्ला शिवारात रानडुक्कर सध्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दहशत निर्माण केली आहे. तोंडावर आलेले पीक हे पूर्णपणे नाश करत आहे. कंदूरमल्ला शिवारात अनेक शेतकरी यामुळे खूप त्रस्त होत आहे. शेतकरी शेतामध्ये ऊस, भेंडी, कोथिंबीर, मिरची वेगवेगळ्या प्रकारचे भाज्या लावून बळीराजा आपल्या उदरनिर्वाह करण्यासाठी प्रयत्न करत आहे. परंतु शिवारात रानडुक्करांच्या दहशतीमुळे अनेक शेतकरी आपल्या शेतामध्ये काहीही उत्पन्नासाठी पीक लावण्याकरिता पूर्णपणे घाबरत आहे. कारण या त्रासामुळे या परिसरात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की जर कुठलीही पीक शेतात लावण्यात आली तर हे रानडुक्कर मुळापासून तिला नाश करण्याचा काम करत आहे. हजारो रुपये कर्ज करून शेतकरी आपल्या शेतात कुठल्याही प्रकारची शेती करण्याच्या उद्देशाने काम करत असताना जर अशा रानडुक्करांमुळे शेतकऱ्यांना खूप मोठा त्रास होत असेल तर हे बाब अतिशय गांभीर्याने घेण्याची तात्काळ गरज आहे. रानडुक्करांवर तात्काळ नियंत्रण आणण्यासाठी उपाययोजना करावी आणि कायमस्वरूपी त्या शिवारात याच्यावर तोडगा काढण्यात यावा अशी मागणीचा निवेदन भ्रष्टाचार विरोधी मंचचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष शोएब काजी यांनी अप्पर तहसील कार्यालयात दिला आहे. त्यावेळी रहमान शेख, समर्थ वाले, अयान कादरी, अरबाज काझी, मुर्तुज इनामदार, वसीम शेख व अनेक मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी शोएब काझी, भ्रष्टाचार विरोधी मंच धाराशिव जिल्हा अध्यक्ष. आज नळदुर्ग अप्पर तहसील कार्यालयामार्फत वन विभाग अधिकारी धाराशिव आणि तुळजापूर यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. कारण नळदुर्ग कंदूरमल्ला येथे रानडुक्कर हेवळं वाढलेले आहेत की शेतकरीचे अंगावर धावून आलेत आणि शेतकरीचं जे पीक आहे ते बर्बाद करून टाकलेले आहेत. ऊस म्हणाव, भाजीपाला म्हणाव, भुईमुग म्हणाव, शेतकरी व्याजानं पैसे काढून ती पीक लावू लागलंय आणि ही डुकरं त्याला बर्बाद करू लागले. याची दखल जर आठ दिवसाच्या आत वन विभाग अधिकारी कार्यालयाने घेतली नाही तर नळदुर्ग कंदूर मल्ला शिवारातील सर्व शेतकरी घेऊन तुळजापूर तालुका वन विभाग अधिकारी कार्यालयात आणून सोडण्यात येईल, ही लक्षात घ्या. धन्यवाद.